वाला.
मला तर खायचा तो.
तू नंतर खा ना, तुमचं दुकान आहे ना, आवरा मोठा दुकान आहे ना इकडं.
नाही, छोटासा आहे.
लॉलीपॉप अरे हो. हा मस्त. पंधरा मिनिटं झालं, अजून काही पनीरचं मोमोज येत नाही. हे चिकन मोमोज खाऊन माझं जिरलं, पण चिक पनीरचं अजून काही येत नाही यांचं. अरे काय धंदे. तर पोचता पोचता तिघांच्या तिघा तिघा भिजल्या, तिघाची तिघा भिजल्या. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? आहे हो, बरीच असतील. बनी इकडे बटाटे साफ करायला लावलेले आहेत. तर चला आपण पण मस्तपैकी नाश्ता करून घेऊ. जायचं आहे बहिणीकडे जायचं आहे. त्यांना सगळ्यांना ताप भरले, सगळ्यांना ताप भरले, अख्ख्या फॅमिलीला ताप आलेला आहे. तर बघायला चालले आहो आम्ही. तर चला गाईज, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. आता पावसामध्ये फुल तापाची साथ चालू झाले, सर्वांनी काळजी घ्या गाईज. ओके गाईज, मस्तपैकी घेतलेले. आता काय बोलता याला, पोहे घेतलेले आहेत, कांदे पोहे नाही, दूध पोहे विथ बोर्नविटा. आणि दूध पोहे खाऊन घेऊया मस्तपैकी आणि निघूया. बघ तू येणार आहे का नाही ना? चला गाईज, मस्तपैकी खाऊन घेऊया. ओके चला गाईज, निघूया. निघायचा का?
याला पण भेटला.
आणि जेवायला नाही चाललो, असाच चालल्यावर टाइमपास. चला फायनली आम्ही आता पोचणारच आहे. आणि बसून बसून मेरा तो भुंडा आम गया, इतना ट्रॅफिक, मतलब काय सांगू तुमको. एक तास झाला इकडं ट्रॅफिकमध्ये, वैताग आला. अरे तर आता फायनली पोचणारच आहे. लय ट्रॅफिक. आणि त्याच्यानंतर काय सांगू तुम्हाला, रोड तर एवढं चिकन चिकन तर काय बोलू तुम्हाला. जागोजागी वृक्षारोपण करायला लागेल आपल्याला, वृक्षारोपण, एवढं खड्डे पडल्यान. काय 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 शाळेशी आली तू?
हा.
स्कूलला जाऊन आले का?
पकड.
हा
मला वरती देण्याची आहे.
दे ना माझ्या हाताने खाऊ, आम्ही खाता ना खाऊ. आणि तू चल वरती खाऊ का?
पकड मला, म्हणजे
यो मी खाता ना.
स्ट्रॉबेरीवाला पाहिजे.
तुला स्ट्रॉबेरीवाला पाहिजे आणि मला ऑरेंजवाला दे.
हो. दे इकडं. फॅन्सीवाला नको.
एक मी एक मी खाता, एक तू खा.
हा.
मी स्ट्रॉबेरीवाला खाता, यो ही स्ट्रॉबेरीवाला.
मला तर खायचा तो.
तू नंतर खा ना, तुमचं दुकान आहे ना, आवरा मोठा दुकान आहे ना इकडं.
नाही, छोटासा आहे.
मी एक खाता स्ट्रॉबेरी.
मला स्ट्रॉबेरी पाहिजे.
नको मला पाहिजे.
दे मला आई.
यो घे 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 बाबा घे. आवर परल्यांना ये मना दे तीन, ये तीन मना, एक तुला.
हा, तरी एक पण पेशंट बाहेरचा नाही.
हा का? आंघोळ केले का तुम्ही?
अरे वाद झाला ना.
आंघोळ केले का?
कोणा?
मला आणले ना
हा.
लालीपॉप. अरे हो, तुला वाटतं आले रंगान आले तू. तर गाईज मस्तपैकी ॲपल दिलेला आहे, ॲपल घेऊ.
हा, पण तो बसून राहील.
आणि या काय करू
शिवरा.
तू खात?
बोलशील तू.
तुला नको शिवरा? सफरचंद खातं का?
हम्म, नको.
का आपण खाऊन घेऊ गाईज. चला
हा?
ये इकडं, ये इकडं. अरे अरे
चॉकलेट दिसला, चॉकलेट दिसला.
चॉकलेट माझ्याजवळ पण आहे. यो बघ, हे घे यो. काय करू, बसू का चालू, बसू का चालू? केसा तरी एवढी वाढतान बाबा याची, आताच कापली होती केसा, लगेच वाढतान. जाम जाड झाले, परत एकदा कापायला लागतील याची. नाही
टाकला करून सांगितलं पद्धत दिला मी, नाही तर एवढा केलंच नाही.
ताप आले, ताप आले. झाला का आता ओके?
मला ओके.
तू ओके का आता? ते खा. चला मस्त काय कॉफी पिऊन घेऊ या गाईज, कॉफी पियाला. बघ ही ना काय नुसती मस्ती करते, याला मारते मारतीच असते जाऊ बघाव तेव्हा न.
दाखव.
मग यो भाई नववा महिन्यानं चालायला लागले, आता दहावा लागले त्याला, दोन तीन दिवस झालं आरामात चालेल अजून. नाही ये इकडे युग, युगांश, युगांश नाव आहे. ये इकडं. हा मस्त. या कोसालत आमची गाडी. तुझी पण कोसालते का गाडी?
मामा, चॉकलेट ठेवले, दाखवा.
त्या माझ्या कपड्याला पुसतो. काय ठेवले दाखव.
चॉकलेट.
अरे बाबा जादू
हा.
जादू करता येतं तुला?
हो.
डेट आली खरीच?
हा. हो.
ओके गाईस, तर चला निघालो मस्तपैकी. बघला जाम भारी आहेत. चला निघूया आता घरी, सामान पण घ्यायला जायचं आहे. गाडी लावायला पण जागा नव्हती आज. गाडीत घुसल्या घुसल्या एवढा भारी सुगंध वास, काय सांगू तुम्हाला, दाखवतो. सोनचाफा लावले, सोनचाफ्याचा हार लावले म्हणून एक नंबर वास येतो गाडीत. गाईस फायनली कल्याणला पोहोचलेलो आहे.
ओके गाईज, आलेलो आहे मस्तपैकी बाईंच्या इथं जाऊन आणि जेवायला घेतलेलं आहे ना. काल कालच्या नाही परवाच्या आणलेल्या चिंबोऱ्या काल नाही आणल्या आणि मी आज माझ्या जी बनी ठेवली होती ती घेतली आता खायला.
गरम करायची ना आधी.
गरमच आहे ती.
आई जेवली?
आई जेवली मस्त. गाईज नंग्या पण घेतल्या ना. नंग्या खायची मजा आहे लय वेगळीच आहे गाईज. नंग्या एवढा भारी लागतात ना, काय सांगू तुम्हाला. चला काय घेतो खाऊन. बापू गाईज बघू शकता आवडी भरली आहे चिंबोरी, मांद्यान भरले हे बघा भरले. चला मस्त पैकी गाईज खतरनाक मजा आलेली आहे चिंबोऱ्या खायला. लय खतरे, एवढी टेस्ट खतरनाक होती ना, एवढी टेस्ट खतरनाक होती ना, काय सांगू तुम्हाला. तर चालले आता मी इथं बॅटरी बघायला. मी खायला मला ॲक्च्युली किलच येत होती पकडताना त्या बघून सगळा पाणी बिनी, पण टेस्ट लय खतरनाक होती. तर आता चालल्या तिथं चिंबोऱ्या पकडायला. बॅटरी चांगली एकदम, बॅटरीची सोय करता जाऊन बघता तिथं बॅटरी चांगली आहे का. ओके आम्ही आलेलो आता व्हर्टेक्सला गाईज आणि आमच्या बाजूच्या हार्डवेअरमध्ये चिंबोऱ्या सॉरी
अरे कहना क्या चाहते हो?
बॅटऱ्या भेटल्या नाही, बॅटऱ्या भेटल्या नाही. तर आता मी इथे डीमार्ट सॉरी काय रिलायन्स रिलायन्सला चाललेलो आहे. तर आता बघूया इकडे भेटतान क Reliance काय बोल एकदा ई स्मार्ट असा बोलायचा गावठी भाषेत कसं E smart Reliance E smart guys.
Reliance smart स्मार्ट smart smart.
तर चला रिलायन्स ई स्मार्ट आलेला आहे आपला आणि पार्किंगला जागा पण मस्तपैकी आयती भेटलेली आहे. चला अरे तुला उतरता आता लपडा बोल काय.
आणि गटरन गाडी न जाता काय नाही.
आणि आम्ही पोहोचल्या ज्या घ्यायला आल्या त्याने बघत नाही, याचा काय भलताच चालले इकडं.
पाच नारळ येते, एक नारळ वीस रुपयाला पडेल तुम्हाला.
पाच नारळ काय पाच नारळ काय करायचं हार घालायचं का?
म्हणजे कोणाला देवाला कधी लागत असेल, आता सात आले ना, देवाला नारळ लागतात, नारळ लागतात.
अच्छा मी काय बोलता तुम्हाला इकडे काय सेल्समॅन बनवले का? ठेव लोक हसतील रे, ठेव ना.
आम्हाला फोन आले अर्जंट.
अद्रकचा भाव बघा गाईज कवरा माग लावले तीस रुपये किलो. मी लिंबू आणता नाही इथं ऐंशी रुपये किलो लावले. अरे काहीतरीच लुटाचा म्हणून ठीक आहे, यांना भाडा पण द्यायला लागतात.
हॅलो, बाहेर नाही आणलंय बाबून इकडे,
अरे थांब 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 तू असती बोल.
इकडे बाहेर आला
दीडशे रुपये किलो मिरच्या, मी ऐंशी रुपये किलो मिरच्या आणता गाईज काहीतरीच.
मॅक्स तुला इथे
अरे ओर भाव लावता अरे काय असा काय.
मॉलला आला रिलायन्स
अरे भाई स्पीकरचा आवाज कमी कर ना तुझ्या.
उत्तम आहे तिला, उत्तम.
याला याला काही समजत नाही. तवता आवाज वाढतो तुझ्या स्पीकरचा. अरे आवाज कमी कर ना जरा, असती बोल ना.
बाईचा फोन होता,
अरे मग आवाज कमी कर ना बोलायचा हिरे लोक हसतील.
बाईचा फोन म्हणजे
इकडे बघू अजून क इकडे इकडे एकशे नव्याण्णव रुपये किलो डालुंब.
हम्म, केली कशी रे?
केली कशी आहेत? केशी केली कशी आहेत असतात आयला मग सस्ती आहेत केली, एकच सस्ता दिसले मला काहीतरी.
तीस रुपये डझन.
ते पण कच्ची आहेत वाटतं म्हणून सस्ती लावल्या घे.
काय केली ती एक
असं आप- हे नारळ पाणी, नारळ पाणी पिऊन घे ना, इथंच ठेवू. नारळ पी, एक पी नारळ, बघ ना टेस्टी.
नारळ पिऊ. चोपन्न रुपयाचा फिफ्टी नाही पण त्याला वल वल पार पारलेला नाही तर त्यांचं पेलो असतो.
अरे टेस्ट कर ना तू, चांगला आहे का? त्याला वर चांगला असेल तर घेईन मी. फार फार होल फार फार ना तू होल फार ना त्याला कचक्यान. चावी घे आपली, चावी घे.
शाही नको,
घाबरतो तू संजय.
आपण मेहनतचा खातो भाऊ.
अरे मग देऊ ना त्याला, चांगला लागला तर पैसे.
काय मेहनत नाही बोलू शकत.
अरे त्याला काय सांगायचं माहिती आहे का? चांगला लागला आम्हाला दिलं पैसे, नाही लय ठेवलं असं इथं. आलेलो इथं बॅटरी घ्यायला ना. किती बॅटरी बघले आपण?
इथं बॅटरीच नाही.
इथं बॅटरीच नाही काय काय एवढा मोठा रिलायन्स बांधले, बॅटरी नाही ठेवू शकत. एक बलोब ठेवले आणि बलोब क बोला नाही ना. ते आता सीधा स्टेशन शिवाय उपाय नाही वाटतं. बटन दाब लिफ्टचा.
वरती येत.
ही लेझरची अशी मला पटली म्हणून घेतले, पण अं, काय का मस्त मॉडेल आहे हे.
मस्त मॉडेल आहे.
तर ऐसा टाइमपास के लिए घेतलाय मी, टाइमपास के लिए लिया आहे. आता जाऊ त्या दुकानात, बाजूच्या दुकानात एक बॅटरी बघली, ती पण अशीच आहे पण मोठी आहे, ती घेऊ. चला ए हेपल्या, come on let's go, follow me. बरोबर ना? <laughs> तर चला तिकडे जाऊया. काय तर बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला दाखवता ही बॅटरी घेतलेली. या बघा, आवा उजेर विजेर एकदम टकाटक येतं तिकडं. आता किती चिंबोऱ्या भेटताना आपल्याला बघू बघा. ती बॅटरी तर घेतली सातशे रुपयाची, तर चिंबोऱ्यान पैसे वसूल नाही केले ना हिने. तर मग बघू आता. चला ना, भाकरीवाला दादा पण घेऊन येणार तिकडे बॅटरी. तर चला आता दाखवता बघा. दाखव रे, चांगली आहे. अरे तशी नाही जरा हेपल्या. अरे बाबा बाबा जाम उशीर येतो. नको नको, अरे वेड्या एवढं नको, एवढं नको.
हे बघ, झकझक करतो ना, कशी स्टाईल यायची हा.
तर मस्त दाखव, ऍडजस्टमेंट दाखव, ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट.
हे बघ ऍडजस्टमेंट, हे बघ कसं आहे.
गाईज खतरनाक आहे, खतरनाक आहे. तर काय चला आता चेंज पण करून घेतलेली आहे. अरे यो कुठं चालले हेपले? आणि जायचं वर्कआउट करायला, जाम बेकार भूक पण लागली.
हे ऍडजस्ट करतो बघा.
नको नको आता नको ऍडजस्ट तू करू. चला
ओके गाईज, आलेलो आहे ना जितेश पाटीलला मी दहा मिनिटं सांगून आज नेहमीसारखा टाइमपास केलेला. टाइमपास नव्हतो केला, तुम्ही बघितलं असेल, बॅटऱ्या घेत होतो आणि घरी आल्यावर पहिले जेवलो ना मग निघले आणि आता जिमला आल्यावर जिम पण आज खाली आहे, कारण की आज काय माहिती आहे का guys, leg day, leg day, chicken piece day, chicken chicken leg piece day ना आज. आज यो पण आलेला आहे लेग डे. भाई एक बार तू लेग मारेगा ना तो बैठेगा तो उठेगा नहीं, अगर उठेगा तो बैठेगा नहीं. चलो.
ओके चालू आहे का?
आठवड्यातून एक दिवस जाऊ.
धावत्या मागे जा. वा मान वाजली काय बघू शकता तुम्ही. आता बेकार चेस्ट पंप उपाडा लागले, उपाडा.
आणि ओके काय झालेला आहे वर्कआउट आणि आल्या इथं आता मोमोज खायला. न नेहमीप्रमाणे जित्याचा आज पण काय हा उपास, त्याला तोंडाला पाणी सुटलं असेल बघून.
उपास.
काय सांगू तुम्हाला, सुटले सुटले.
नाही रे बाबा, माया नाही तोंडाला.
तर चला वेदला मोमोज काय सांगले का?
शोरमा.
हां शोरमा सांगलेला आहे, चारकोल शोरमा. ना आम्ही मोमोज घेतलेला आणि चिकन दीड प्लेट. चला घेऊ खाऊन. सॉरी वेद, हे काय आहे?
शोरमा आहे.
कोणता आहे वेद?
चिकन.
चिकनचा शोरमा आहे. चारकोल बोल ना जरा. हां बोल बोल बोल.
चारकोल.
ओके चारकोल शोरमा खायला घेतले. मोमोज तर खाल्ले, चारकोल शोरमा जिम आम्ही करता भूक यायला लागतं. पंधरा मिनटं झालं अजून काही पनीरचं मोमोज येत नाही. हे चिकन मोमोज खाऊन माझं जिरलं, पण चिक पनीरचं अजून काही येत नाही यांचं. अरे काय धंदे. फायनली काय पनीर मोमो आलेले आहेत अर्ध्या तासानंतर. एवढ्या एवढ्या टायमानंतर आमची पनीरची भाजी झाली ती, पनीर मटर मसाला. बरोबर आहे. जाऊ दे, आम्ही ॲडजस्ट करून घेत आहोत. गर्दी पण आहे त्याच्यावर, जरा गर्दी आहे, ॲडजस्ट करून घेतो आम्ही. चला ओके ओके. आता हे हाफ चिकन मोमोज परत मागवलेले आहेत आणि जितेशचे संपेस तोपर्यंत याचा तर शोरमा काय मला नाही वाटतं लवकर खपल.
बघू कसं खातो.
त्याने खाल्या बघ कसा घेतले, सुधारा गेले गलत.
अक्का गलत म्हणून.
आणि काय आम्ही मोमोज खाऊन बॉडी बनवतो. मोमोज खाल्ल्याने मस्त प्रोटीन भेटतं, म्हणून आम्ही मोमोज रोज खायला येतो ना, रोज मोमोज खायला येतो.
रोज खायला.
मोमोज खावा, बॉडी बनवा. गायज बघू शकता इथं पोचता पोचता तिघांच्या तिघा तिघा भिजल्या, तिघाची तिघा भिजल्या. याला आम्हाला मेडिकलमध्ये यायचा होता, वेलनेसमध्ये यायचा होता. पोचता पोचता किती दोन मिनटं, एकच मिनिटाचा शो केला, आखा भिजून गेला. काय बोलू आता, वांद ना छत्री करायला टाईम ना कशाला कुठं जागा थांबायला टाईम. आईच्या गावात मरो. तर चला आता गोळ्या घ्यायला चालल्या, वाटोला लागलेला आहे गाईस. तर चला बघूया. तर गाईज मस्त की आलेलो आहे जिममधून वर्कआउट करून, खाऊन पिऊन सर्व करून. आणि चार्जिंगला लावलेली बॅटरी तुम्हाला दाखवतो कसा जुगाड केलेला आहे. हे बघा जुगाड केले, इथं पिशी लावले आणि याच्यात बॅटरी ठेवली. मस्त गाईज पॉवर खत्री हिला का. आणि हिला पण जुगाड केले. लागले का नाही, चालू आहे का नाही, चालू आहे चालू आहे. नाही इथं ठेवले. दोघांचा जुगाड केलेला आहे. आणि आता काहीतरी खाऊ पिऊ. ओके गाईज, तर ब्लॉग आपण एंड केलेला नाही हॉटेलवर, तर घरी येऊन ब्लॉग एंड करूया. आणि जेवायला घेतलेला आहे मस्तपैकी, मैंने खाना खाल्लेला आहे. मटन पण खतरनाक लागतो गाईज. तो बहुत भारी खाना खाल्लेला होता, जेव के लिया है मैंने. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए तुम्ही पण तुमची काळजी लो. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. बाय.